वडिलांचे छत्र. रमेश एका मोठ्या कॉर्पोरेट कंपनीत उच्चपदस्थ अधिकारी. रात्री उशिरा आपल्या अलिशान अपार्टमेंटमध्ये एकटा बसला होता. त्याच्या हातात एक जुने, कोपऱ्यावर दुमडलेले छायाचित्र होते. त्यात लहानगा आकाश त्याच्या खांद्यावर बसून निष्पापपणे खिदळत होता. त्या फोटोकडे पाहताना रमेशच्या डोळ्यांतून अश्रू ओघळला. त्याला आठवला तो दिवस, दहा वर्षांपूर्वीचा, जेव्हा त्याने मुंबईसारख्या मोठ्या शहरात चांगल्या पगाराच्या नोकरीसाठी आपल्या लहान शहराचे घर सोडले. विमानतळावर आकाशने त्याचा हात सोडलाच नव्हता. "बाबा, प्लीज नका जाऊ." आकाशचा तो थरथरता आवाज आजही त्याच्या कानात घुमत होता. रमेशने त्याला समजावले होते, "मी तुझ्या भविष्यासाठी जात आहे बाळा. तुला जगातील सर्वोत्तम सुविधा देण्यासाठी." पण त्या छोट्या मुलाला भौतिक सुविधांपेक्षा वडिलांची ऊब हवी होती. त्या दिवशी रमेशने आपली स्वप्नं निवडली आणि नकळतपणे मुलाचे बालपण मागे सोडले. तो आर्थिकदृष्ट्या यशस्वी झाला, पण भावनिकदृष्ट्या अपयशी ठरला. त्याला आता तीव्रतेने जाणवत होते की पैसा कमवणे आणि नाती जपण्याचे संतुलन त्याला साधता आले नाही. शहरात रमेशची प्रगती खूप वेगाने झाली. पगारात वाढ झाली, मोठी केबिन मिळाली, पण फोनवरच्या गप्पांमध्ये उत्साह मात्र कमी झाला. आकाश आता शाळकरी मुलगा होता, पण त्याचे बोलणे व्हिडिओ कॉलवर अगदी मोजके असायचे. "हो, ठीक आहे" आणि "नंतर बोलू" असे उत्तर देऊन तो पटकन फोन ठेवून द्यायचा. रमेशला वाटायचे, तो व्यस्त आहे म्हणून आकाश समजून घेतोय. रमेशने अनेकदा घरी येण्याची योजना आखली, पण प्रत्येक वेळी क्लायंट मीटिंग, परदेशी दौरे किंवा तातडीच्या प्रोजेक्टमुळे त्याला ती रद्द करावी लागली. मुलाच्या वाढदिवसाला तो महागडी भेटवस्तू पाठवायचा, पण त्याची बायको त्याला म्हणाली, "आकाशला गिफ्ट नाही, तुम्ही हवे आहात." रमेशने नेहमीच कामाला प्राधान्य दिले आणि मुलाच्या जीवनातील प्रत्येक महत्त्वाच्या क्षणी तो केवळ गैरहजर राहिला. त्याचे प्रेम वस्तूंच्या माध्यमातून व्यक्त होत होते, ज्यामुळे आकाशच्या मनात वडिलांविषयीचा राग आणि एकाकीपणा वाढत होता. आकाश कॉलेजमध्ये दाखल झाला. घरात आईने अनेकदा त्याचे दुर्लक्ष केले आणि त्याला समजावण्याचा प्रयत्न केला, पण त्याला वडिलांच्या गैरहजेरीमुळे आलेला राग आणि संताप कुठे व्यक्त करावा हेच समजत नव्हते. तो अभ्यासाकडे दुर्लक्ष करू लागला आणि अनेकदा मित्रांसोबत रात्री उशिरापर्यंत बाहेर असायचा. घरी त्याची आई खूप काळजी करायची. एकदा आईने हताश होऊन रमेशला फोन केला आणि सर्व परिस्थिती सांगितली. रमेशचा संयम संपला. त्याने तातडीने आकाशला व्हिडिओ कॉल केला आणि त्याला खूप कठोर शब्दांत सुनावले, मी दिवसभर राबतोय कोणासाठी? आणि तू माझ्या कष्टाची किंमत अशी चुकवतोय? यावर आकाशचा बांध फुटला. त्याचा चेहरा रागाने लाल झाला. तो ओरडला, तुम्ही फक्त पैसे पाठवता, वडील म्हणून कधी हजर नसता. मला तुमच्या पैशांची गरज नाहीये, मला तुमची गरज आहे. हे बोलून त्याने कॉल कट केला. रमेशसाठी हा मोठा धक्का होता. मुलाने त्याच्या कामाला आणि त्यागाने कमवलेल्या पैशाला थेट नकार दिला होता. त्याला जाणवले, त्याने आपले सर्वस्व पणाला लावून जे कमावले तेच त्याला आता मुलापासून दूर घेऊन गेले. या घटनेनंतर काही महिन्यांनी रमेशला अचानक छातीत तीव्र वेदना जाणवली. डॉक्टरांनी तपासणी केली आणि त्याला हृदयविकाराचे गंभीर निदान झाले. त्याला त्वरित बायपास शस्त्रक्रियेची गरज होती. हॉस्पिटलमध्ये दाखल झाल्यावर त्याच्या आजूबाजूला मोठी सुरक्षा आणि उत्तम सुविधा होत्या, पण त्याला आधार देण्यासाठी कोणी नव्हते. ऑफिसमधील सहकारी आले, सांत्वन केलं आणि निघून गेले. रमेशला पहिल्यांदाच जाणवलं की त्याने आयुष्यात इतके यश मिळवूनही संकटाच्या क्षणी तो किती एकटा आहे. त्याच्याजवळ बँक बॅलन्स होता, पण भावनिक आधार नव्हता. त्याला आयुष्याच्या या टप्प्यावर फक्त आपल्या मुलाची, आकाशची आठवण येत होती. थरथरत्या हाताने त्याने स्वतःच्या बायकोला फोन केला आणि तिला सर्व सांगितले. वडिलांच्या गंभीर आजाराची बातमी ऐकून आकाशला क्षणभर धक्का बसला. त्याच्या मनात वडिलांविषयीचा जुना राग आणि त्यांची काळजी याची लढाई सुरू झाली. तो काही वेळ शांत बसला, पण रक्ताचे नाते शेवटी जिंकले. त्याने तात्काळ आपले सर्व कामं थांबवली, कॉलेजमधून रजा घेतली आणि विमानाचे तिकीट बुक केले. मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये त्याने धावत जाऊन वडिलांच्या केबिनमध्ये प्रवेश केला. रमेशला वेदनांनी ग्रासलेले आणि मशीनच्या आधारावर पाहिले. तो क्षण आकाशसाठी खूप कठीण होता. तो पटकन पुढे गेला आणि वडिलांचा थरथरणारा हात आपल्या हातात घेतला. त्या क्षणी अनेक वर्षांपासून मनात साठलेला राग आणि तक्रारीचा ढिगारा एका क्षणात कोसळला आणि फक्त निस्सीम प्रेम आणि काळजी शिल्लक राहिली. त्याला लहानपणीचे दिवस आठवले, जेव्हा त्याला ताप आला असता वडील रात्रभर जागून त्याच्या कपाळावर थंड पाण्याच्या पट्टी ठेवत असत. शस्त्रक्रियेनंतर रमेश हळूहळू शुद्धीवर आला. आकाश त्याच्या पलंगाजवळ एका खुर्चीवर शांत बसला होता. अनेक वर्षांनी ते दोघे एकमेकांसोबत शांतपणे, कोणत्याही तक्रारीशिवाय बसले होते. रमेशने हळूच आपले डोळे उघडले आणि आकाशकडे पाहिले. त्याचा चेहरा पश्चात्ताप आणि दुःखाने भरलेला होता. रमेशने अश्रूंनी डबडबलेल्या डोळ्यांनी आकाशचा हात घट्ट धरला. त्याचा आवाज अडखळत होता, बाळा, मला माफ कर. मी तुझ्यावर खूप अन्याय केला. मी खूप पैसा कमवला, पण सर्वात मोठी संपत्ती, माझं कुटुंब, त्याकडे दुर्लक्ष केलं. मी यशस्वी व्यावसायिक झालो, पण चांगला बाप होऊ शकलो नाही. मला हे आजारपण यासाठी आले असावे, ज्यामुळे मला माझी चूक कळली.
आकाशने वडिलांना शांत केले. वडिलांच्या चेहऱ्यावरील खरी वेदना पाहून त्याला जाणवले की वडिलांना त्यांच्या चुकीची जाणीव झाली आहे आणि त्यांनाही या नात्याच्या दुराव्याचा त्रास झाला आहे. शस्त्रक्रियेनंतर रमेशच्या रिकव्हरीचा काळ आकाशसाठी प्रायश्चित्ताचा ठरला. त्याने नोकरी किंवा कॉलेजचा विचार केला नाही. त्याने पूर्णवेळ वडिलांची काळजी घेण्याचे ठरवले. औषधं वेळेवर देणे, आहार सांभाळणे, रात्री त्यांच्याजवळ बसून राहणे. या काळात आकाशने त्याच्या वडिलांना पहिल्यांदाच मानवी रूपात पाहिले. मजबूत आणि कणखर नसून दुर्बल आणि प्रेमळ. या सेवाकाळात त्यांचे नाते पुन्हा फुलले. जुने किस्से, लहानपणीचे विनोद, एकमेकांच्या आयुष्यातील घडामोडी ते एकमेकांना सांगू लागले. वडील त्याला त्याच्या कामाच्या सुरुवातीच्या अडचणी सांगायचे, तर आकाश त्याला त्यांच्या कॉलेजमधील मजा आणि स्वप्नं. हा कठीण काळ त्यांच्यातील दुराव्यासाठी पूल बनला आणि त्यांची नाती समजूतदारपणा आणि भावनिक जवळीकतेमुळे पुन्हा जुळली. रमेश पूर्णपणे बरा झाल्यानंतर त्याने एक महत्त्वाचा निर्णय घेतला. त्याने आपल्या कंपनीतील उच्च पदाचा राजीनामा दिला. त्याने आकाशला सांगितले, "आता मला केवळ एकच यश मिळवायचे आहे, चांगला बाप होण्याचे. पैसा पुन्हा कमवता येईल, पण गेलेला वेळ नाही." त्याने त्यांच्या मूळ गावी परत जाऊन एक छोटासा व्यवसाय सुरू केला. हे काम तो घरूनच करू शकत होता. त्याने आणि आकाशने मिळून त्यांचे जुने घर व्यवस्थित केले. बागेत नवीन रोपं लावली आणि रात्री एकत्र जेवताना हसण्याचे आणि बोलण्याचे क्षण पुन्हा आणले. आता त्यांचा संवाद स्क्रीनवर नव्हे, तर प्रत्यक्ष जीवनात होत होता. एक सुंदर संध्याकाळ होती. आकाश आणि रमेश त्यांच्या नवीन घराच्या बागेत लाकडी बेंचवर बसले होते. आकाशात सूर्य मावळत होता आणि शांतता पसरली होती. रमेशचा हात प्रेमाने आकाशच्या खांद्यावर विसावला होता. ही वडिलांची ऊब आकाशला हवी होती. आकाशने वडिलांच्या खांद्यावर डोके टेकले आणि त्याला खूप समाधान वाटले. त्याला जाणवले की आयुष्यात जे काही कमवायचे होते, ते त्याने आता कमावले आहे. वडिलांचे प्रेम आणि त्यांची उपस्थिती. रमेशलाही आनंद झाला. त्याने गमावलेले नाते पुन्हा जिंकले होते. त्यांना समजले होते की आयुष्यातील सर्वात मोठी संपत्ती प्रेमळ नाती आहेत आणि ती जपण्यासाठी केवळ हजर असणे महत्त्वाचे आहे, केवळ उपलब्ध असणे नाही. दोघांच्याही चेहऱ्यावर एक नवीन, शांत आणि समाधानी हास्य होते. पैसा ही सर्वस्व नाही, नाती हीच खरी संपत्ती असते. करिअरच्या मागे धावताना किंवा पैसा कमवण्याच्या हव्यासापोटी आपण आपल्या कुटुंबाकडे दुर्लक्ष करतो. पण संकटाच्या क्षणी, जसे रमेशच्या आजारपणात, पैसा मदत करू शकत नाही, तेव्हा फक्त प्रेमळ नात्यांचा आधार उपयोगी पडतो.
नाती ही आयुष्याची खरी आणि अमूल्य संपत्ती आहे. थोडक्यात सांगायचेच तर यशस्वी होण्याच्या प्रयत्नात तुम्ही तुमचे कुटुंब गमावत नाही याची खात्री करा. आयुष्यात पैशांपेक्षा नाती महत्त्वाची आहेत आणि प्रेम सिद्ध करण्यासाठी हजर राहणे आवश्यक आहे. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.